छत्रपती संभाजीनगरमध्ये आज karuna munde आले, त्यांनी पत्रकार परिषद देखील केलेली आहे. त्यांच्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी त्या अ, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका देखील लढणार. आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांच्या पक्षाची तयारी कशी चालू आहे आणि कुठे कुठे त्या निवडणूक लढणार आहेत. ताई, अ, तुम्ही नेम- नेमकं आज बोलताना सांगितले की अ, मराठवाड्यामध्ये तुम्ही अ, जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणूक लढणार आहात. तुमच्या पक्षाची तयारी कशी केलेली आहे?
जास्त तयारी नाही झालेली आहे, मी खोटं बोलणार नाही, क्योंकि अचानक निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि आपला पक्ष फक्त दीड वर्ष अगोदरी आपण काढलेला आहे. तरी पण मी प्रयत्न करते, मी मागे हटत नाही. मी एक महिला असताना एक महाराष्ट्रामध्ये पहिली महिला आहे मी ज्यांनी पक्ष काढलेला आहे स्वबळावर. पण मी मागे हटत नाही, एक पण असू द्या, पण आपल्याला ल- लढायची गरज आहे आज महाराष्ट्रामध्ये अन्यायाविरोधात.
अ, मला सांगा, तुम्ही आज बोलले की महाराष्ट्रामध्ये मला पक्ष काढायची गरज पडली, जे की अनेक अ, पुरुषांचे पक्ष आहेत, मात्र महिला मी एकटीच आहे की मला पक्ष काढायला गरज. असं नाही की अ, या पहिले देखील असं झालं नाही. उत्तर प्रदेशमध्ये आहे, मायावतींचा पक्ष आहे, अ, आपण बरेच जम्मू काश्मीरमध्ये देखील आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिली महिला आहे मी, महाराष्ट्राच्या मी म्हणते आहे, खूप काही आहे, पण महाराष्ट्रामध्ये पहिली महिला मी अशी आहे ज्यांनी ज्या- ज्यांना आज पंचेचाळीस वयामध्ये पक्ष काढावा लागला. हे खूप मोठी गोष्ट आहे. छत्रपती संभाजी मा- अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बलिदान आहे हे महाराष्ट्राला. आणि आज महिलांची अशी अवस्था आहे, हो छत वो छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे अ, न- म- द- द्वारवर जरी दुश्मनची बायको आली तो त्यांना एक अ, सम्मान सम्मान से उसको दुश- अपने घर पे छोड़ दिया जाता था. असे छत्रपती सं- शिवाजी महाराज के महाराष्ट्र में एक महिलांना पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये पक्ष काढावा लागता, क्योंकि आज महिलांवरती इतका अन्याय अत्याचार चालू आहे आणि खालची पातळीवर जाऊन चालू आहे.
एकीकडे जर पाहिलं तर dhananjay munde यांच्यावरती आता manoj jarange patil यांच्या हत्येचा आरोप होत आहे. या पहिले देखील संतोष देशमुख आहेत, त्यांच्या हत्येचा देखील आरोप आरोप होत आहे आणि तुम्ही अं, यामध्ये manoj jarange patil यांची भेट देखील घेतलेली आहे.
हा, मी भेट घेतली होती की मला पण न्याय द्या आणि माझ्यासोबत राहा न्यायासाठी. पण त्यांनी सांगितलं मी घरगुती प्रोग्राममध्ये नाही पडत पडत आहे. तो मी सांगितलं काही गोष्टी नाही, पण जसे की त्यांनी काल अ, सांगितलं, तो जे व्यक्ती आहे ते पण माझ्याकडे पण आला होता, जे गरुड अ, दादा गरुड करके, ते तीन वेळ माझ्याकडे पण येऊन गेलेला आहे. एक महिन्यापासून तीन वेळ आले येऊन गेलेला आहे. आणि मला सांगितलं होतं त्यांनी की अ, मला अशी अशी पैशाची ऑफर आहे, जे माझ्याकडे खूप काही पुरावे आहे, पण जरी माझी मागणी पुरी नाही झाली तर मी ते सगळे पुरावे तुम्हाला देणार, तुम्ही मला पैसे द्या. तर मी सांगितलं माझ्याकडे काहीही पैसे नाही आहे, माझा जे पक्ष आहे त्याच्यामध्ये मला एक एक रुपया त्याच्यामध्ये मला न- अ, टाकायचं आहे त्या त्या पक्षाला मोठा करण्यासाठी. पण हे सगळी गोष्टीसाठी मला मा- माझ्याकडे एक रुपया नाहीये, क्योंकि मला काय करायचं आहे कोणाचे सबूत घेऊन? सगळ्यांना सगळी गोष्टी मालूम असते.
नाही, तो जो व्यक्ती होता सदरील जो आता जेलमध्ये आहे तो तुमच्याकडे आला आणि त्यां म्हणतोय की माझ्याकडे प्रूफ आहे, म्हणजे नेमकं त्याच्याकडे कोणाच्या विरोधात प्रूफ होते आणि त्याला तुमच्याकडून पैशाची का मागणी केली?
ते लोक जे आहे ते मी एकदम खरं बोलणार आहे. त्यांनी जे असं म्हणजे मला सांगितलं की आम्ही जरांगे भाऊची टीम आहे, आमची आतमधली जे टीम आहे ते सगळी जे फुटलेली आहे आणि ते आम्ही सगळे आम- आम्हाला सगळ्यांना पैसे देऊन dhananjay munde आम्हाला त्यांच्या तरफ करत आहे, असं सगळी गोष्ट त्यांनी मला सांगित सांगितली आणि मला मेसेज मेसेज पण दाखवला धनंजय मुंडेच्या सॉरी आणि तुला मी पाच लाख रुपये दिलेले आहे, आणखीन मी देते, असं सगळी गोष्ट मी ऐकलेली आहे.
ते सदरील जे विक्टम आहेत त्यांनी दोन कोटीची अडीच कोटीची ऑफर होती, तेच व्यक्ती तुमच्याशी अं, म्हणजे बोलले तर ते येऊन भेटले का तुम्हाला?
हा, ते जे द- दादा गरुड आहे ते तीन वेळे येऊन मला भेटला. दोन नोव्हेंबरला, आता हा पाच सात दिवस दोन नोव्हेंबरला पण आला होता. मला सांगितला, ताई मला पैसे देतील का तुम्ही, मी जरी पुरावे दिले. मी सांगितलं मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्याकडे पैसे नाही आहे आणि फ- फक्त पैसे आहे तो माझ्या पक्षमध्ये टाकण्यासाठी आहे, आणखीन काहीसाठी पैसे नाही आहे.
म्हणजे हे जे आरोप केलेले आहेत हे त्यामध्ये तथ्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
मतलब सुपारीची जे गोष्ट आहे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही, पण dhananjay munde क- कडून हे लोक पैशाची मागणी करत होते, मी स्वतःचे अ, कानसे मैंने सुनली आहे.
एकीकडे जर पाहिलं तर parth pawar ते देखील आता आरोप होत आहे, जे काही साडे अठराशे कोटीची जी जमीन आहे ती तीनशे कोटीमध्ये घेतली, त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी देखील बुडवलेली आहे. आणि एकीकडे ajit pawar म्हणते की शेतकऱ्यांनी अं, कर्जमाफी सवय लागली नाही पाहिजे, कर्ज भरले गेले पाहिजे, फुकटची सवय लागली.
हा, फोकटची सभा आहे, अ, हे राज राजकीय लोकांना लागली फोकटची सभा आहे. आणि मी अ, devendra fadnavis साहेबांना मी एकच मागणी करते, असे लोकांचा तुम्ही राजीनामा कशाला नाही घेताय, है ना? असे लोकांच्या जे पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा करताय आणि नंतर त्यांची त्यांचे मुलाबाळांची पण इतकी हिंमत वाढते की अठराशे कोटीची जमीन जे आहे खरेदी करताय फक्त पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी देऊन, आणि अठराशे कोटी कुठून आले हे सगळी गोष्टीचे खुलासा पण महाराष्ट्राची जनताला पाहिजे, क्योंकि आज हे सगळा पैसा जे आहे जे जनताचा आहे, कोणाचा नाही आहे पैसा, हे जनताचा पैसा आहे. आणि कुठून हे लोक आणताय आणि कुठून कु- क- कैसे ये लोक अठराशे अठराशे कोटी, आज पार्थ पवारची जास्त वय नाहीये, कोणसे असे असे दिये लावले, कोणसे असे झेंडे काढले, कुठून आणले अठराशे कोटी? महाराष्ट्राची जनता तुमच्याकडे प्रश्नचिन्ह करते, तुम्ही हे ब- गोष्टीचे उत्तर द्या. आणि देवेंद्र भाऊला मी एकच बोलते, देवेंद्र भाऊ ऐसे भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही मंत्रा मंत्रिपदावर काढून टाका.
नक्कीच आपण पाहिलं तर हे होता karuna munde. अं, त्यांनी देखील बोलताना सांगितले की अं, जे काही पार्थ पवारचे जे आरोप झालेले आहेत, अठराशे कोटी जे जी जमीन घेतली ते नेमकी ते आले कुठून, एवढे पैसे कुठून आलं, कारण त्याचे वय देखील नाही आहे. आणि एकीकडून जर पाहिलं तर अशा लोकांना म्हणजेच अजित पवारांना देखील मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे असं देखील वक्तव्य karuna munde यांनी केलं. संजय अय्यर, lok shevay news, Chhatrapati Sambhajinagar.